भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगल.
मनोज जरांगे पाटलांनी अतिशय आक्रमक होत या ठिकाणी प्रचंड मोठी घोषणा केलेली आहे आणि व्हायरल इंडियाच्या माध्यमातून त्यांची संपूर्ण सभा आपण Live पाहिलेली आहेत. प्रचंड मोठा जनसमुदाय या सभेसाठी उपस्थित होता. जरांगे पाटलांची सभा या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय,
जिजाऊ. माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या विरोधात दंड थोपटले आहेत आणि वीस जानेवारीला सर्वांनी दोन्ही हात उंचावून जरांगे पाटलांना आशीर्वाद द्यायचे. दोन्ही हात उंचावून.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
माननीय जरांगे पाटलांनी बीड शहराचा नामोल्लेख चंपावती नगरी केला आहे. बंधू भगिनींनो, आपण मोठ्या अभिमानाने इथून पुढे बीडचा उल्लेख चंपावती नगरी करायचा आहे. मराठ्यांचा हा निर्णय आहे. या निर्णायक विराट इशारा महासभेला जगातील सर्वात मोठे नेते माननीय मनोज जरांगे पाटील यांनी संबोधित केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं
महिलांनी महिलांनी जागेवर थांबावं. महिलांनी
माननीय जरांगे पाटील यांचं बीडकरांच्या वतीनं आणि बीड मराठा क्रांती मोर्चा आणि सकल सकल मराठा समाजाच्या वतीनं माननीय पाटील यांचे आभार.
महिलांनी जागेवर थांबायचंय. महिला थांबा, थोडा वेळ महिला थांबा, जागा रिकामी होऊन द्या, नंतर मग तुम्ही जा.
सर्वांनी खिसा, महिला भगिनींनी थांबायचंय. खिसे सांभाळा, मोबाईल सांभाळा, खिसे सांभाळा, मोबाईल सांभाळा, खिसे सांभाळा, गर्दी करू नका एका जागेवरती. सर्वांनी प्रत्येकाने आपले मोबाईल सांभाळा, दागदागिने सांभाळा, लहान मुलं सांभाळा, कुणीही गर्दी करू नका. महत्वाच्या सूचना आहेत, या सूचनांचं आपण सर्वांनी तंतोतंत पालन करा. कृपया कोणीही गर्दी करू नका एका जागेवरती.
आपण बघितलं मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिलेला आहे आणि वीस जानेवारीला प्रचंड कडक आंदोलन आमरण उपोषण मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये करणार आहेत. आणि तुम्हा सर्वांना विनंती आहे, जे जे Live प्रक्षेपण पाहतायत त्यांनी व्हिडिओला लाईक करावं. जर तुम्हाला हे Live प्रक्षेपण आवडलं असेल, जरांगे पाटलांच्या भाषणाचा भाषणाला तुमचं जर समर्थन असेल तर व्हिडिओला लाईक करून आपलं मत नक्की व्यक्त करावं अशी तुम्हाला विनंती आहे. तुमचं समर्थन एका लाईकच्या माध्यमातून द्यावं.
जरांगे पाटलांनी प्रचंड मोठी घोषणा केलेली आहे आणि प्रचंड जनसागर या ठिकाणी उपस्थित होता. संभाजीनगर संभाजीनगरचे विशेष पोलीस महानिरीक्षक संभाजीनगर परिक्षेत्र या ठिकाणी श्री डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी अतिशय कडक नियोजन या ठिकाणी केलेलं होतं आणि त्यासोबत बीडचे एस पी नंदकुमार ठाकूर यांनी देखील अतिशय जबरदस्त नियोजन या ठिकाणी बंदोबस्ताची भूमिका पार पाडलेली होती. त्यासोबतच जालन्याचे शैलेश बलकवडे यांनी देखील मोठ्या प्रमाणावरती भूमिका या ठिकाणी पार पाडलेली आहे. सरकारला इशारा दिलेला आहे. माध्यमांचे प्रतिनिधी बाईट घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत. ते देखील बाईट, सर्व बाईट आपल्याला व्हायरल इंडियाच्या माध्यमातून बघायचे आहेत, परंतु इथे प्रचंड संख्येने जनसागर असल्याने नेटवर्क कनेक्टिव्हिटीला प्रॉब्लेम येतोय. आपण सॅटेलाइटच्या माध्यमातून ही Live लिंक, Live व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. काही वेळातच जरांगे पाटलांची भूमिका या ठिकाणी समोर आलेलीच आहे, परंतु आपण पुन्हा एकदा ब्रेकिंग न्यूज पाहूयात. जरांगे पाटील यांनी वीस जानेवारीचा नारा दिलेला आहे आणि प्रचंड घडामोड मुंबईमध्ये असणार आहे. सरकारी पातळीवरती देखील चर्चा चालू झालेली आहे. सरकार देखील बैठक घेण्याच्या तयारीत आहे असं आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. जरांगे पाटलांनी मुंबई जामचा इशारा दिलेला आहे आणि मुंबई चोवीस जाने चोवीस या ठिकाणी डिसेंबरची तारीख जरांगे पाटलांनी दिली होती, परंतु आता सरकारची कुठली हालचाल न दिसता थेट मुंबईमध्ये जाण्याचा इशाराच जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला आहे. त्यामुळे आता सरकार नेमके काय भूमिका घेत आहे हे देखील पाहावं लागणार आहे. या ठिकाणी अठरा जानेवारी पर्यंत मुंबईमध्ये या ठिकाणी जमावबंदीचं कलम लागू करण्यात आलेलं आहे आणि वीस जानेवारीला मराठ्यांनी मुंबई जाम करू असा इशारा जरांगे पाटलांनी या ठिकाणी दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला स्पष्ट इशारा दिलेला आहे, कुणीही आम्हाला अडवू शकत नाही, चलो मुंबई असा इशारा देत या ठिकाणी जरांगे पाटलांनी सरकारला कडक शब्दात थेट इशारा दिलेला आहे. सरकार झोपू नका, मराठ्यांना डिवचू नका असं या ठिकाणी इशाराच जरांगे पाटलांनी दिलेला आहे. वीस जानेवारीला थेट या ठिकाणी मुंबईकडे जाण्याची घोषणा जरांगे पाटलांनी केलेली आहे. तर मनोज पाटील जरांगे यांची Live सभा आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करतोय आणि जरांगे पाटील यांच्या आरक्षणासाठी प्रचंड सभा होत आहेत. संपूर्ण Live प्रक्षेपण आपण पाहणार आहोत. जिथे कुठे सभा होतील ते देखील तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि माध्यमांची प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे, आपण बघू शकतोय. माध्यमांचे प्रतिनिधी बाईट घेण्यासाठी जरांगेंच्या तिथे उपस्थित आहेत आणि प्रचंड माहोल या ठिकाणी उपस्थित आहे.
सर्वांना विनंती आहे, जे जे Live प्रक्षेपण पाहतायत, आत्ताच व्हिडिओला फक्त जवळपास साडेपाच हजार लाईक आहेत. पुढच्या दोन मिनिटांमध्ये दहा हजार लाईक ह्या व्हिडिओला होतील का हे देखील तुम्हाला सर्वांना माहिती. त्यामुळे आशा करूयात की पुढच्या दोन मिनिटांमध्ये दहा हजार या व्हिडिओला लाईक होतील, कारण तेवढे समर्थक या ठिकाणी Live प्रक्षेपण पाहतायत. तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, हे Live प्रक्षेपण तुम्हाला जर आवडलं असेल तर व्हायरल इंडियाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे आणि व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून
शिस्त सगळ्या.
तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा. आणि मनोज जरांगे पाटील यांची सभा या ठिकाणी चालू आहे. जवळपास प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली होती. व्हिडिओला पाच हजार पाचशे लाईक आहेत. दहा हजारचा टार्गेट या ठिकाणी आहे. बघूयात.